जुन्नर तालुक्याचे माजी आमदार शरददादा सोनवणे या विधानसभेला पुनश्च एकदा घवघवीत यश संपादन करून आमदार झाल्यानंतर बेल्हे गावातील कार्यकर्त्यांनी डीजेच्या तालावरती नाचत वाजत गाजत बेल्हे गावातून मिरवणूक काढण्यात आली व आपला आनंद साजरा केला. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हा.
खऱ्या अर्थाने गोरगरिबांचा कैवारी, सर्वसामान्यांचा आतुर आधार, त्याचप्रमाणे एक कर्तृत्ववान, नेतृत्ववान आणि दातृत्ववान असा जो नेता हा कधी तयार होतो ज्या वेळेस हे सर्व गुण एकत्र येतात. दादा बरोबर आहे की नाही सागर शेठ? त्याचप्रमाणे त्यावेळेस निलेश शेठ, त्यावेळेस एक बलाढ्य असा नेता तयार होतो, सर्वसामान्यांना आधार देणारा आणि सर्वसामान्यांना आपल्या बरोबर घेऊन जाणारा. जुन्नरच्या मायबाप जनतेने धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा वापर झाला, धनशक्ती खूप झाली, परंतु ठाकाशेठ जनशक्तीने धनशक्तीचा विचार केला नाही आणि जो आपल्यासाठी, आपल्या हक्कासाठी, आपल्या सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी जो विकास करू शकतो, जो आपण कधी सर्वसामान्यांनी जर फोन केला तर तो फोन सं-, संजू शेठ इकडे या, सर्वसामान्यचा फोन उचलू शकतो आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांना न्याय देऊ शकतो. असा आज खऱ्या अर्थाने शिवनेरीचा शिलेदार शरददादा सोनवणे हे आमदार झालेले आहेत आणि सर्वसामान्य जनतेला फार आनंद झाला आहे सर की आज विजय झालेला आहे.
विजय झालाय त्याच्याबद्दल काय वाटतंय आज? विजय झालाय, विजयाचं वाटप कसं होणार आहे, तो आनंद काय आहे?
विजयाचं वाटप हे आपण आज आम्ही गावागावामध्ये जाऊन याचा आनंद घेत आहे. आज बेल्हेचे आम्ही ग्रामस्थ आहे, सर्व बेल्हेचे ग्रामस्थ आज एकत्र येऊन किल्ले शिवनेरीचा शिलेदार आज आमदार झालेला आहे. एक जुन्नर तालुक्याचा सेवेकरी जो सेवा करणारा, सर्वसामान्यांना न्याय देणारा.
निलेश, काय वाटतंय तुला?
सर, खऱ्या अर्थाने आज आहे ना प्रत्येक फाटका तुटका कार्यकर्ता आमदार झालाय सर, कारण सर्वसामान्य माणसाला आता न्याय भेटणार आहे.
बेल्हे गावातून किती मतदान झालं?
बेल्हे गावातून जवळजवळ आहे ना सर, अं, एक पाच पन्नास मताचा फरक असेल, तुतारी पुढे होती, पण सगळे रथी महारथी तुतारीच्या बाजूने होते आणि सर्वसामान्य जनता जी तुम्हाला इथं दिसती ते एकाही पण एकाकडे पद नाही, फक्त मीच एक माजी उपसरपंच असेल, नाही तर सगळे बिना पदाचे लोक होते. त्यांनी सर्वसामान्य जनतेने सगळी निवडणूक हाती घेतली होती, म्हणून हा विजय झालाय सर.
प्रकाश, काय वाटतं विजयाचं?
धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा विरो विजय हा. आणि सामान्य जनतेला माहित आहे सगळं.
का आपलं काम कोण कोण करणार आहे? कामाच्या माणसाला जनतेने जुन्नरच्या निवडून दिलेलं आहे आणि भरपूर अशी कामं करणार.
सागर, विजय झाला त्यावेळेला त्या रथावरती तू मोठ्या जल्लोषामध्ये झेंडा फिरवत होता. पहिल्यांदा वाटलं विजय होतोय, काय भावना होती?
सर, पहिल्यांदा कुणीतरी जनमानसातला माणूस आमदार झालाय. दोन हजार सहा साली माणसाने ह्या तालुक्यात पाय ठेवला. दोन हजार सहा पासून गोरगरिबांची सामूहिक विवाह, मोफत विवाह सोहळ्यातून चळवळ स्थापन केली. एक स्वाभिमान संघटना म्हणून चळवळ स्थापन केली. जिल्हा परिषद पुणे जिल्ह्याचं शिवसेनेचं नेतृत्व म्हणून त्यांनी काम केलं. दोन वेळा त्यांना डावललं गेलं. तिसऱ्या वेळेस मनसेचा एक आप मनसेचा एकमेव आमदार म्हणून त्यांची निवड झाली. भूतो ना भविष्य एवढा तेवीसशे कोटी रुपयाचा निधी आपल्या जुन्नर तालुक्यात मंजूर होऊन कामं झाली. पण त्यानंतर परत आमदारकीचे इलेक्शन दोन हजार चौदा एकोणीस साली लागली. पण एकोणीस साली दोन उमेदवारांच्या अपघाती यामध्ये शरद दादाचा पराभव पत्करावा लागला व तालुक्यात एवढी प्रचंड मोठी हानी झाली की सर्व सुज्ञ जनता यांनी हे सगळं पाहिलं व दोन हजार चोवीसच्या म्हणजे आजच्या कालच्या विधानसभेच्या या शून्य मतदारांनी हेरलं व भूतो ना भविष्य गोरगरिबांचा वाली म्हणून शरद सोन्याच्या पाठीशी लोक सगळी उभी राहिली.
संजय, काय सांगाल विजय?
तळागाळातील आज खऱ्या अर्थानं सर्वसामान्य जनता तालुक्यातली आज आमदार झाली असं मला वाटतंय. आणि हा विजय खरोखर आज जर बारीक विचार केला तर कुठलाही पुढारी नाही, मोठा नेता नाही. बेल्हे गाव आज आपलं एवढं मोठं गाव आहे, सगळे दिग्गज एका बाजूला होते आणि सर्वसामान्य जनता एका बाजूला होती. सर्वसामान्य लोकांच्या मनात शरददादाविषयी इतकी प्रचंड लाट होती की ती लोक व्यक्त नव्हती होत, फक्त म्हणायची का आपल्याला शरददादा आमदार पाहिजे. त्याचा आज हा खरोखर विजय झालाय आणि हा आनंद उत्सव आज आपण बेल्ह्यामध्ये साजरा करतोय.
काय वाटतं दादा तुला?
आज या ठिकाणी असं वाटतंय सर मला क- स्वतः मी आमदार झालोय. आजपर्यंत राजकारणात मी एवढे नेते पाहिले, पण या माणसासारखा नेता होणे नाही परत. एकच फक्त शरददादा सोनवणे.
गणेश, काय विशेष आहे?
गोरगरिबांचा कैवारी शरददादा आणि विकासाचा महापुरुष शरददादा आणि शरददादा शिवाय पर्याय नाही. शरददादा हा आपला एकच गोरगरिबांचा नेता आहे आणि सर्वसामान्य जनतेने दाखवून दिला आहे. पैशाला किंमत नाही दिली, मतदान रिक्षाला केलं आणि शरददादा हा आपला विकासाचा महापुरुष असणार आणि हे तालुका अख्खा बघणार आपल्याला.
शरददादा आमदार झाले, हाच लय मोठा विजय.
जनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा विजय झाला आणि त्यांना न्यायलासाठी खास विधानसभेतून हेलिकॉप्टर आज आलते आणि हेलिकॉप्टर मधून शरददादांना तिकडे विधानसभेत पाठवलं. मंत्रीपद.
सर, खऱ्या अर्थानं आज जुन्नर तालुक्याचा जो विधानसभेचा निकाल लागलेला आहे त्या निकालामध्ये किल्ले शिवनेरीचे आमदार आणि शिलेदार गोरगरिबांचे कैवारी शरददादा सोनवणे यांनी चांगल्या प्रकारे कार्य केलेलं आहे. त्या कार्याला जनतेने चांगला प्रतिसाद देऊन मतदान रूपी आशीर्वाद देऊन दादांना विधानसभेत पाठवलेला आहे. आणि दादांना विधानसभेत पाठवत असताना त्यांना त्या ठिकाणी आम्ही जुन्नर या ठिकाणी मिरवणूक चालू असताना त्या ठिकाणी मिरवणूक चालू असताना दादांना हेलिकॉप्टर न्यायला पाठवलं आणि दादांना मंत्रीपद भेटणार हे नक्की आहे, हे मी या ठिकाणी आजच
दादांचा विजय झालेला आहे आणि
खर तर दादा मी खूप आभार मानतो की मी ज्यावेळेस प्रत्येक वेळेस फोन केला दादांना.
बेल्हे गावामध्ये.